सध्या राज्यात दहा जून ते चौदा जून या कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची इंग्रजी विषयाची संगणक टंकलेखन परीक्षा सुरू आहे बुलढाणा जिल्ह्यातही या परीक्षेचे सात केंद्र आहेत काल अशीच परीक्षा सुरू असताना चिखली येथील अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजच्या परीक्षा केंद्रावर प्रत्यक्षात बावीस विद्यार्थी परीक्षेला बसलेले असताना परीक्षा केंद्रात मात्र चौदा विद्यार्थी परीक्षा देत होते मात्र पुणे येथील महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या मुख्यालयात प्रत्यक्ष बावीस विद्यार्थ्यांनी एक्सेस घेतल्याचं दिसून येत होतं त्यावेळी शिक्षण परिषदेच्या अध्यक्षांनी परीक्षा केंद्रांवरील केंद्रप्रमुखांना व्हिडिओ कॉलद्वारे परीक्षा केंद्रातील विद्यार्थी दाखवण्यास सांगितलं मात्र त्यावेळी परीक्षा केंद्रावर फक्त चौदाच विद्यार्थी परीक्षा देत होते इतर आठ विद्यार्थी कुठे आहेत असं विचारलं असता केंद्रप्रमुख निरुत्तरित झाले मात्र प्रत्यक्षात बावीस ही विद्यार्थी परीक्षेला बसल्याचं ऑनलाईन एक्सेस दिसत होता याचा अर्थ इतर आठ विद्यार्थी हे घरून किंवा इतर कुठून तरी परीक्षा देत होते या परीक्षेचा युजर आय व पासवर्ड हा फक्त केंद्रप्रमुख यांच्याकडेच असतो तरीही हे विद्यार्थी बाहेरून परीक्षेला जॉईन कसे झाले त्यामुळे बुलढाणा जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळ हे केंद्र गाठून हा सगळा गैरप्रकार उघडकीस आणला बुलढाणा जिल्ह्यातील सातही परीक्षा केंद्रांवर अशाच प्रकारे हा घोटाळा सुरू असल्याचे निदर्शनास आल्यानंतर बुलढाणा जिल्हाधिकारी यांच्या कानावर हा विषय घालण्यात आला याबाबत जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी पोलिसात तक्रार दिली असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे देशभरात नीट परीक्षेचा घोटाळा गाजत असताना आता राज्यात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संगणक टंकलेखन परीक्षेचा हा मोठा घोटाळा समोर येत आहे बुलढाणा जिल्ह्यात जरी हा घोटाळा समोर आला असला तरी राज्यभर काय परिस्थिती आहे याची चौकशी केल्यानंतरच हा घोटाळा आता उघड होणार आहे एमसीएन न्यूज मराठीकरिता संपादक राजीव वाढे बुलढाणा काल दिनांक तेरा रोजी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजवर आपल्या संगणकीय परीक्षा त्या ठिकाणी सुरू होते चारशे तीन नंबरची बॅच चालू असताना मी विजिटसाठी त्या ठिकाणी गेलो होतो आ, मी विजिटला असतानाच त्या ठिकाणी परीक्षा परिषदेचा जे अध्यक्ष आहे बेडसे साहेब यांचा त्या ठिकाणी व्हिडिओ कॉल आला आणि परिस्थिती त्या सभागृहात किती विद्यार्थी उपस्थित आहेत हे त्यांनी मला विचारलं त्यावेळेस त्या सभागृहामध्ये फक्त चौदा विद्यार्थी त्या ठिकाणी उपस्थित होते मात्र मग त्यांनी ऑनलाईनला ट्रॅकिंग केलं तर बावीस विद्यार्थी त्या ठिकाणी लॉग इन झाल्याचे त्यांना आढळून आले त्यामुळे ते बाकीचे जे आठ विद्यार्थी आहेत ते कुठे बसलेत त्याचा शोध घेण्यास त्यांनी मला सांगितलं त्यावेळेस मी तिथल्या सगळ्या ज्या लॅब आहेत त्या सगळ्या शोधल्या पण तिथे एकही विद्यार्थी दिसला नाही त्यानंतर त्यांनी जे मला त्याचे ते जे विद्यार्थी परीक्षागृहात नव्हते त्याचे मॅक आय डी मला पुरवलेत त्या आधारावर मी तिथला जो आय टी टीचर आहे त्या आय टी टीचरला एक नोटीस देऊन त्याला विचारलं की हे मॅक आय डी कुठे आहेत आणि संगणक हे विद्यार्थी कुठे परीक्षा देत आहेत ॲक्च्युअल ते मॅक आय डी फक्त त्या ज्या सेंटरच्या आय टी टीचर असतात त्यांच्याच ताब्यात असतात आणि त्यांच्याशिवाय ते विद्यार्थी परीक्षा देऊ शकत नाहीत ज्यावेळेस मी अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली तर त्यावेळेस त्यांनी कबूल केलं की, की हे मॅक आयडी मीच त्या विद्यार्थ्यांना पुरवले होते त्या विद्यार्थ्यांनी बाहेर कॉम्प्युटर लॅपटॉपवर वायफायच्या सहाय्याने त्यांनी पेपर सोडवले आहेत हे त्यांनी मान्य केलेलं आहे त्यामुळे असा हा गैरप्रकार त्या ठिकाणी आढळून आला आहे हा सगळा प्रकार उघड आढळ उघड झाल्यावर परीक्षा परिषदेच्या देखील हे लक्षात आल्याने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला या पै आय टी टीचर आणि संबंधित विद्यार्थी जे आहेत आणि यामध्ये जर ते काही इन्स्टिट्यूटवाले सहभागी असतील तर त्यावर देखील गुन्हा दाखल करण्यासंदर्भात आपल्याला पत्र प्राप्त झालेले त्या अनुषंगाने आपली ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सर हे जे विद्यार्थी होते देणारे हे इन्स्टिट्यूटचे आय टी टीचरने भाष्य केलं आहे की हे बोंद्रे टायपिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी जास्त प्रमाणात त्यामध्ये होते इन्स्टिट्यूट आहे चिखली तालुक्यामध्ये ते इन्स्टिट्यूट आहे चिखलीच प्रॉपर ते इन्स्टिट्यूट आहे आय टी टीचर जे आहे त्यांचं नाव काय गजानन मोतीराम लागे हे आयटी टीचर म्हणून त्या ठिकाणी त्या सेंटरवर काम करत होते ही जी परीक्षा सुरू होती ही कोणत्या इन्स्टिट्यूटवर सुरू होती आणि ती कोणाचे हे अनुवाघा इंजिनियर अभियांत्रिकी महाविद्यालय जे चिखलेलं आहे त्या ठिकाणी हे परीक्षा सेंटर होतं आणि इन्स्टिट्यूट कोणाचं से? सेंटर सेंटर कोणाचं से? नाही इन्स्टिट्यूटमध्ये होत आता ते अभियांत्रिकी महाविद्यालय जे आहे कोण आहेत ते आता मला डिटेल्स त्याच्याबद्दल सांगता येत नाही अध्यक्ष पण तिथे ते त्यांची जे जे प्राचार्य आहेत तिथले नाही ते प्राचार्य होते त्या प्राचार्यांना सुद्धा मी काल या विषयावर बोललेलो सातत्यानं गैरप्रकार होत असल्यामुळे आता ते सेंटर रद्द करण्यात येण्याची प्रक्रिया त्याला होते का परीक्षा परिषद या संदर्भात निर्णय घेईल कदाचित पुढची परीक्षा त्या ठिकाणी होणार नाही असं सर परीक्षा ठीक आहे हे तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संगणकाची नकाची ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती त्याची परीक्षा काल दिनांक का तेरा सहा दोन हजार चोवीस रोजी बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या ठिकाणी अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी घेण्यात येत होती सदर परीक्षेसाठी एकूण पस्तीस लोकांनी रजिस्ट्रेशन केले होते प्रत्यक्षात चौदा विद्यार्थी त्या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देण्यासाठी बसलेले होते परंतु महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे त्याचा ऑनलाइन ऍक्सेस असल्याने त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली असता सदर ठिकाणी बावीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्याचे लक्षात आले याचाच अर्थ इतर आठ जे विद्यार्थी आहेत यांनी कुठून तरी अन्य ठिकाणाहून पासवर्ड व लॉगिन इन चा दुरुपयोग करून सदरची परीक्षा दिल्याचे लक्षात आलेले आहे त्यावरून सदर परीक्षा घेणारे आय टीचे जे शिक्षक आहेत ते गजानन मोतीराम लागे व या कटामध्ये सहभागी असणारे इतर विद्यार्थी व मंडळ या सगळ्यांच्या विरोधामध्ये हो चिखली पोलीस स्टेशन येथे भादवी कलम चारशे नऊ चारशे वीस एकशे वीस ब तसेच आय टी एक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे या गटामध्ये जे जे सहभागी असतील त्याचा सखोल तपास करण्यात येऊन त्या संबंधितांना योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल